नाशिक सारख्या ठिकाणी मुलगा कामाला लागला, त्या ठिकाणी शिक्षण घेऊन काम करत असताना एक दोन वर्षाचा कालावधी गेला, त्याने लग्न केलं आणि तिकडंच राहू लागला. पण एक वर्षाच्या नंतर आईच्या परत आईकडे आला. म्हातारी झाली होती माऊली, उठता बसता येत नव्हतं तिला. आईकडे आला, आनंदाने पाच सहा महिने राहिले. पण घरामध्ये आलेल्या नवीन सुनेने बोलायला सुरुवात केली, तुमच्या म्हाताऱ्या आईची किती दिवस सेवा करू मी, एक पर तुमची आई घरात राहील नाही तर मी तरी घरात राहील. खूप गोड वाक्य या लक्षात असू द्या. पत्नीचा शब्द कानावरती पडला, मुलाने ऐकला. रात्रीच्या वेळेला आई खोलीमध्ये झोपलेली असताना आईचा दरवाजा वाजवला, आतमध्ये गेला. कॉटवरती झोपलेली आई, आईला आवाज दिला, आई काय झालं रे पोरा, एवढ्या रात्री आलाय, तुला इथेही काय राहायचंच आहे आणि वृद्धाश्रमातही जाऊन काय राहायचंच आहे, तू वृद्धाश्रमात जाऊन राहते का? शब्द कानावर ऐकला त्या माऊलीनं. पती गेलेला दिवस आठवला. एक मिनिट स्तब्ध असलेली माऊली डोळे भरून आले आणि त्या पोराला प्रत्युत्तर केलं, पोरा वाक्य ऐकून घरी जा बाबा. त्यावेळेला त्या आईचं वाक्य एवढंच होतं, पोरा. त्या माऊलीचे, त्या आईचे उपकार आहेत. जीवन जगत असताना आपल्या प्रपंचात, आपल्या संसारात शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुलांकरिता जगणारे मायबाप आहे. म्हणून वाक्य एक महत्वाचं तुमच्या समोर म्हणतो, लाखो रुपयाचा आपला बंगला असला पाहिजे बाबा, लाखो रुपयाचा आपला बंगला असला पाहिजे, पण त्या बंगल्याच्या बाहेर फाटक्या कोपरीचा बाप बसलेला नसल आणि एखाद्या कोपऱ्याला आई बसलेली नसल तर त्या बंगल्याला काय किंमत आहे? लाखो रुपयाचे बंगले लोकांकडे आहे, कोट्यवधीची इस्टेट आहे. आज भीक मागून आणणारा भिकारी पाच पाच हजार भीक मागून घेऊन येतोय, पैसा कोणाकडे कमी आहे? पण जीवन जगत असताना आज या महाराष्ट्रभर असे खूप लोक झालेत. वावी नावाचं गाव आहे नाशिक जवळ बाबा, सत्य परिस्थिती तुमच्या समोर मांडतो. या जगाच्या पाठीवर आम्ही ज्यावेळेला कार्यकीर्तनाच्या निमित्तानं तिथपर्यंत पोहोचलो, एका पत्रकाराने बातमी त्या ठिकाणी छापली होती ना, अशी वहीमध्ये ठेवली होती बाबा. वावी नावाचं गाव आहे, जा कधी तुम्ही आता गेला तर. एका आईची कथा त्यातून व्यक्त केलेली आहे, पण दोन शब्दाला अशी काळी अंडरलाईन केलेली आहे, ती वाक्य खूप महत्वाचे आहे. काही जगणं होतं त्या आईचं. एका मुलाला जन्माला घातलं आणि बाप निघून गेला. त्या आईनं दुसऱ्याच्या बांधावर जाऊन काबाड कष्ट करून आपला मुलगा शिकावा आणि मोठा व्हावा याच्याकरिता आपलं जीवन या मातीशी एकरूप करून आपलं जीवन ग त्या ठिकाणी चालू लागले. बाप निघून गेला. जीवन जगत असताना मायबापाची चाकं जर त्या ठिकाणी दोन्ही शाबूत असतील तर त्या ठिकाणी जगण्याला आणि आनंदाला त्या ठिकाणी पारावारा राहत नाही. पण ज्याच्या जीवनातून बाप नावाचा शब्द लवकर निघून जातो, आमच्या दादांच्याही जीवनात वडील नावाचा शब्द लवकर निघून गेला. आता मायबापाच्या आनंदाचे दिवस आले होते, पण त्या आनंदाच्या दिवसात ते मायबाप राहिले नाही. वाक्य ऐकतायत? जीवन जगत असताना आयुष्यात कोणालाच घाबरू नका. माझं वाक्य ऐकतात ना तुम्ही? जीवन जगत असताना कोणालाच घाबरू नका जीवनात, पण दोन गोष्टीला जरूर घाबरा. एक पापाला घाबरा आणि एक बापाला घाबरा. का रे बाबा? पापाला जर घाबरला तर आपला परमार्थ चांगला आहे, आणि जीवन जगत असताना आपल्या बापाला घाबरला तर आपला संसार चांगला आहे. जीवन जगत असताना जे पोरं बापाला घाबरली नाही आजही त्यांच्या संसाराची माती झाली, जे बापाला घाबरली आजही त्यांच्या संसार चांगला आहे. पण आपली आई जर कुठं निघाली ना आपल्या मुलाला कडेवर घेते. का? जे मला दिसतंय ना ते माझ्या मुलांनी पाहावं. पण आपल्या घरातला असणारा बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतोय, त्याचं कारण आहे जे मला दिसत नाही ते माझ्या मुलांनी पाहावं, ही भूमिका बापाची आहे. ज्याच्या जीवनातून बाप नावाचा शब्द लवकर निघाला, काय जगणं असते त्या बापाचं. आयुष्यभर काबाड कष्ट करून या संसाराकरिता, या प्रपंचाकरिता. म्हणून म्हटलं जातं ना एक ठिकाणी, बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना घेऊन कांड उसाच चाटतो या. आली जत्रा गावाची, बाप जत्रत फिरायचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. असा कनवाळू बाप कसा सोडून या गेला, असा कनवाळू बाप कसा सोडून या गेला. ज्याच्या जीवनातून बाप नावाचा शब्द गेला. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा रायगडावरती निघाले ना, बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन रायगडावर तयार होतं. वाक्य ऐका, बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन रायगडावर तयार होतं, पण छत्रपती शिवाजी महाराज त्या सुवर्ण सिंहासनावर बसले नाही. आनंद उत्सव चालू आहे, संध्याकाळची वेळ. आईच्या महालामध्ये गेले, डोक्यातला मुकुट खाली काढून ठेवला आणि आईच्या मांडीवर डोकं टेकवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि आईच्या मांडीवरती डोकं टेकून छत्रपती शिवाजी महाराज रडतायत. तुला आईनं प्रश्न केला, ए शिवबा, काय झालं रे तुला रडायला? रयत सुखाची झाली ना आता. अरे जिकडं तिकडं आनंद उत्सव चालू आहे, तुला बसण्याकरिता बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन तयार आहे, मग तू कशा पायी रडतोय? असा प्रश्न विचारल्याबरोबर छत्रपती शिवाजीराजांनी दिलेलं उत्तर आहे, आऊसाहेब सर्व मिळालं आता, पैसा, सत्ता, संपत्ती ही रयत सुखाची झाली. एवढंच नाही तर मला बसण्याकरिता बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन तयार आहे, मग का कशा पायी रडतोय? तर राजांचं उत्तर आहे, आऊसाहेब बसण्याकरिता बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन जरी असलं ना, पण हे पाहण्याकरिता तुमच्या कपाळावरचं कुंकू म्हणजे आमचा बाप राहिला नाही. तो बाप त्या दादांचं त्या ठिकाणी पितृक्षेत्र लवकर हलवून गेलं, पण त्याच्यानंतर त्या आईनं सांभाळ केला. बाबा आठ दिवस झाले असते आम्ही शिरूरला गेलतो मामा. एका वडिलाच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं हजारो जनसमुदाय बसला होता. त्या बापाचं जगणं काय आलं उगात म्हणून एक मिनिटात सांगून मी पुढे जातो. सविंदने नावाचं गाव आहे, जा कधी तुम्ही गेला तर. हजारो जन जनसमुदाय बसलेला आहे एका बापाच्या दशक्रिया विधीसाठी. पण त्यांची जर कथा ऐकली तर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल. एक मुलगा आणि एका मुलीला आणि एका मुलाला जन्माला घातलं. आई निघून गेली, कॅन्सर सारखा आजार आहे. मुलगा मुंबईसारख्या ठिकाणी का नोकरीच्या निमित्ताने. मुलगी जन्माला आली आणि काही दिवसांनी कळालं मुलगी मतिमंद विडी जन्माला आली. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत त्या बापानं स्वतःच्या हाताने भाकरी करून पुरीला खाऊ घातल्या. निघून गेला बाप. दहा दिवस झालं दशक्रिया विधीच्या निमित्तानं हजारो जनसमुदाय बसलेला आहे, प्रवचन चालू आहे. एकूण तर एक मुलगा दर्शनाकरिता उभा राहिला. घरातली मंडळी दर्शनाकरिता उभी राहिली. दहा मिनिटं झालं, हात जोडलेले आहेत, बाबा शिवा नव आता कोणाकरिता थांबलात, माघारी कोणाकरिता थांबलात? तुम्हाला वाटत होतं ना सर्व आनंदात व्हावं, झालंय ना आता शिवाना. तरी बाप शिवत नव्हता. काय बापाचं प्रेम आहे, तरी तो बाप पिंडाला स्पर्श करत नव्हता. बाबा पंधरा मिनिटं झालं तरी शिवत नव्हता. एक साठ पासष्ट वर्षाची माऊली माता भगिनींमधून उभी राहिली आणि त्या पोराला आवाज दिला, ए पोरा तू दर्शनाला आलाय, पण तुझी बहीण कुठे आहे, तुझी बहीण कुठे आहे? असं म्हटल्याबरोबर त्याच्या लक्षात आलं माझी बहीण आली नाही. एवढ्या माणसातून निघाला तो बहिणीला शोधण्याकरिता. भावा बहिणीचं काय प्रेम आहे आज या परिवारांवरून कळून येत आहे. आमच्या तिथेही आई त्या ठिकाणी दिलेली आहेत, पण आपली आई गेली, त्या आई गेल्याच्या नंतरही त्या आईच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं सर्व एकजुटून आल्यात. भावा बहिणीचं प्रेम आहे. ज्याला भाऊ नाही ज्याला बहीण नाही त्याला विचारा, अरे रक्षाबंधनचा दिवस असू द्या आणि दिवाळीचा दिवस असू द्या, आणि आपल्या घरात आपल्या बापाच्या नंतर आपल्या भावाचा फोन येऊ देऊ नका. मग त्या बहिणीचं हृदय पहा, माझी आई असती आणि माझा बाप असता तर मला फोन केला असता. ज्याच्या जीवनात मायबाप नावाचे दोन त्या ठिकाणी टोक आहेत, त्या बहिणी या घरात येतील, या परिवारात येतील, पण आईन बाप दिसणार नाही. पण जगाच्या पाठीवर एक वाक्य सांगून जातो या दादांकरिता. वर्ष झालं आई निघून गेली, पण आपल्यावरती कोणताही दिवस येऊ द्या, या रस्त्याच्या कडेला आपला ऍक्सिडेंट झालेला एवढा कळू द्या आणि आपल्या बहिणीच्या कानापर्यंत शब्द जाऊ द्या, माझा भाऊ रोडवरती पडलेला आहे, तुमच्या भावाला त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालाय आणि आळ्या फाट्यासारख्या ठिकाणी दवाखान्यात आहे. अरे सर्वांच्या आधी आहे त्या परिस्थितीमध्ये पळत जाऊन डॉक्टरांसमोर जाऊन बोलत नसलेली बहीण जरी असली ना, स्वतःचं मंगळसूत्र काढून भावासाठी त्या टेबलावरती ठेवतील, सांगते दादा माझ्या भावाला काही झालं नाही पाहिजे. हे मायबापाच्या नंतर फक्त बहिणीचं प्रेम आहे, जगाच्या पाठीवर दुसऱ्याचं नाही. म्हणून वाक्य या त्या परिवारासाठी, अशा बहिणीनं असा परिवार आहे जगाच्या पाठीवर. माग बसलेली बहीण त्या भावानं पाहिली, एका माऊलीच्या हाताला धरून आलेली बहीण पाहिली आणि जवळ गेला. बहिणीच्या हाताला धरणार एवढ्या त्या बहिणीनं असा हात वर केला. अरे विस्कटलेले केस होते, अंगावरती फाटलेली कपडे होते, अशा अवस्थेमध्ये ती बहीण बस. बाप निघून गेला दहा दिवस झालं, कुणी आंघोळ घातली नाही, कुणी केस विचारले नाही. अशी असणारी वेडी बहीण. आणि त्या बहिणीला पाहिलं त्या भावानं, जवळ गेला, बहिणीच्या हाताला धरलं आणि वडिलाच्या पिंडापर्यंत घेऊन आला. हात जोडले आणि सांगितलं, बाबा आता शिवाना, आता कोणाकरिता थांबलात? तरी सुद्धा तो बाप शिवत नव्हता बाबा. आजूबाजूला कावळे बसलेले होते पण पिंडाला कावळा स्पर्श करत नव्हता. वीस मिनिटं झालं लोक बसून आहेत. त्याला त्या भावाच्या लक्षात आलं, होतो तोपर्यंत मी ताईकडं पाहिलं नाही, बापाकडं पाहिलं नाही, मुंबईसारख्या ठिकाणी गेलो, म्हातारा झालेला बाप होता, पण माझी ताई वेडी स्वतःच्या हाता हाताने भाकरी करून माझ्या ताईला खाऊ घातल्यात. माझ्या ताईकरिता माझा बाबा त्या ठिकाणी माझे वडील माघारी थांबले असते. पिंडाच्या समोर वडिलाच्या शपथ घेतली आणि सांगितलं, बाबा वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत तुम्ही सांभाळ केला माझ्या ताईचा, पण मी माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो शेवटच्या श्वासापर्यंत मी सांभाळ करील, पण आता शिवा. अर्धा तास झालं तरी लोक कोणी त्या ठिकाणी कावळा शिवत नव्हता, लोक बसून आहेत. काय प्रेम आहे त्या बापाचं. बाबा आता शिवाना, तरी तो सुद्धा तो बाप शिवत नव्हता बाबा. तेवढ्या झाला असं वेडी असणारी बहीण आहे, अंगावरती कपडे फाटलेली, भावाकडं पाहिलं आणि भावाच्या जवळ पावलं टाकत गेली, भावाला मिठी मारली. वेडी असणारी बहीण होती, भावाला मिठी मारली आणि रडायला सुरुवात केली. दादा दादा म्हणून आवाज दिला आणि वडिलाच्या त्या ठिकाणी वडिलाच्या नंतर वडिलाची आठवण झाली आणि भावाच्या गळ्यात मिठी मारली. रडायला सुरुवात केली बहिणीनं, भावानं बहिणीला मिठी मारली आणि वडिलाच्या पिंडाजवळ दोघं खाली बसले.
दादा दादा म्हणून ती वेडी असणारी बहीण रडत होती. तेवढ्यात एक कावळा आला आणि पिंडाला स्पर्श केला. लोकांनी टाळ्या वाजवल्या बाबा, पण माझं वाक्य एवढंच आहे, पिंडाला कावळा शिवला म्हणून लोकांनी टाळ्या वाजवल्या नाही. मग होता तोपर्यंतही त्या मुलीकरिता थांबला. दहा दिवस झालं निघून गेला, तरी माझ्या मुलीचा सांभाळ कोण करील म्हणून माघारी थांबला होता. त्याचं नाव बाप आहे. म्हणून म्हटलं जातं बाबा, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीसी जावा, पोटा येता हरले पाप ज्ञान देव माय बाप. त्या बापाचं क्षेत्र हरवलं, नंतर आईनं ती बाप म्हणून बजव त्या ठिकाणी बजवलं. वर्ष झालं ती आई निघून गेली. जसं बापाचं प्रेम आहे, माऊली ज्ञानोबारायांनी एक ठिकाणी व्यक्त केले, सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवी शिकीर शरीरे लोन कीजे. महाराज तुम्ही सांगितलं आई वडिलाची सेवा, आई वडिलाची सेवा, पण असं काय त्या मायबापाच्या सेवेत? मी पुराव्यानिशी बोलत नाही बाबा. नाथ महाराजाचा एक शब्द आहे, तीन प्रदक्षिणा परियसी, दोन प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता माता पित्यासी, इतके पुण्य होय. काय मायबापाच्या सेवेत पुण्य आहे? पृथ्वीला केलेल्या तीन प्रदक्षिणा, वाराणसी म्हणजे काशीला केलेल्या दोन प्रदक्षिणा, एवढं प्रदक्षिणेचं पुण्य मायबापाच्या सेवेत आहे. म्हणून आता कलियुगात त्या गोष्टी राहिल्या नाही. आता तरी काळ चांगला आहे. वाक्य तुम्ही जबाबदारीनं बोलतोय ऐका. अजूनही पहा, फेट्यावाली माणसं जुन्या माऊल्या त्या ठिकाणी नऊवारी साडीतल्या कपाळभर कुंकू लावलेल्या माऊल्या आपल्या घरात आहे. आपला धर्म संस्कृती या जुन्या जाणत्या माणसांमुळे टिकून आहे आज. माझं वाक्य तुमच्या मनाला ठाव करून जाणार आहे, पण तेवढं वाक्य त्या ठिकाणी प्रत्येकाने लक्षात असू द्या. आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकायची असेल, आलं भोगात म्हणून सांगतो, आता मतदान आहे, आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकायची असेल, आपण आपलं एक मत या धर्माकरिता आणि या त्या ठिकाणी स्वराज्याकरिता एक मत चांगल्या ठिकाणी दिलं पाहिजे. वाक्य आहे का? एक मत जर आपल्या वाईट ठिकाणी जर आपलं त्या ठिकाणी गेलं तर आपला धर्म आणि आपली संस्कृती टिकून राहणार नाही बाबा. मराठी म्हणून या महाराष्ट्राच्या मातीत तुम्ही आम्ही बसतोय ना, आपलं मत जर चुकीच्या ठिकाणी लागलं तर आपल्याला मराठी म्हणून इथून जायची सुद्धा लाज वाटेल, एवढं लक्षात असू द्या. आपला धर्म आणि संस्कृती टिकायची असेल, आपल्या मंदिरावरती कळस राहावे असे वाटत असेल तर आपण आपण देतानाही मत चांगल्या ठिकाणी. मी कालही बोललो, सरळगावला कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलतो, तिथेही सांगितलं, आज महाराष्ट्रभर तोच त्या ठिकाणी चालू आहे म्हणून मुद्दा घेतलाय. म्हणून आपण कपाळाला भगवा टिळा. आज काही लोक अशी महाराष्ट्राच्या मातीत आहे, आपल्या धर्माला आपल्या संस्कृतीला भगवद्गीतेसारखा ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ आहे, छत्रपती शिवाजी राजांसारखं त्या ठिकाणी मोठमोठाले त्या ठिकाणी पुतळे. छत्रपती शिवाजी राजांना आपल्या धर्माला, आपल्या देवतेला, आपल्या ज्ञानेश्वरीला आणि आपल्या भगवद्गीतेला न मारणारी लोक आहेत. विचार करून मतदान करा, नाहीतर एक दिवस आपल्यावर वाईट वेळ आल्याशिवाय राहणार नाही. सत्य परिस्थिती या जगाच्या पाठीवर आहे. आपला धर्म संस्कृती या जुन्या माणसाने टिकवली. हे वाक्य बोलतोय बाबा. आजही जरी घरात गेलो, पंच्याऐंशी वर्षाची आजी घरात बसलेली असली, आजही तिच्या कपाळावरती कुंकू आहे, नऊवारी साडीतली माऊली आहे. पाहुणा जर आला तर बसण्याकरिता पोतं टाकते आणि सांगते, बाबा बाबा या पोत्यावर बसा आणि आलात ना दोन घास का होईना जेवण करून जा, अशी म्हणणारी आपल्या घरातली आपली आई आहे. मी फक्त आई या शब्द लेकुराचे हित बाजूला बोलतोय असं नाही, त्या शब्दावर बोलतोय ऐका. पण आता आमचा दररोज प्रसंग येतो बाबा. जर आता कुठं जर त्या ठिकाणी चांगल्या शहरात गेलो तर किचनमधून आम्हाला आवाज येतो, महाराज तुम्ही चहा घेणार का कॉफी घेऊन लगेच जाणार, अशी म्हणणारी पिढी जन्माला आली. पण आपला धर्म संस्कृती ज्या जुन्या माणसांनी टिकवली ना, द्वापारयुग संपलं, त्रेतायुग संपलं, कलियुगही संपल बरं का बाबा. मी संताचा पुरावा सांगतो मग पुढे जातो. पहिल्या चरणाकडे आपल्याला यायचंय. आपला धर्म संस्कृती सुद्धा संपून जाईल. ज्या दिवशी जुनी माणसं संपतील ना, तर एक दिवस आपल्या जीवनात येणार आहे. कलियुगामध्ये दादा एक विपरीत होईल. नाथ महाराजांचा शब्द आहे. काय होईल महाराज? बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेल. पाच वर्षाची कन्या दादा भ्रतार मागेल, सहा वर्षाची कन्या दादा गर्भीन राहील. ऐक दादा कलियुगाची थोरी, आणि पुत्र तो होईल दादा पित्याचा वैरीन, घर सोडून हिंडतील नारी. असा आपल्या कलियुगाचा शेवट आहे. म्हणून सावधान, आपल्या घरातला धर्म संस्कृती ह्या जुन्या माणसांनी टिकून ठेवलं, ह्या इथून पुढे टिकून ठेवा, ही नाती टिकून ठेवा. तर काल एवढं वाईट आहे, मी सांगत या शब्दापासून बाजूला गेलतो. वावी नावाचं गाव आहे. सत्य परिस्थिती एका आईची कथा त्यातून त्या ठिकाणी व्यक्त झाली. ज्यांनी पेपरवरती बातमी छापली ना, दोन शब्दाला अशी काळी अंडरलाईन केली होती दादा. ते वाक्य खूप महत्वाचे आहे. बाप निघून गेल्याच्या नंतर त्या आईनं सांभाळ केला, मुलगा नाशिक सारख्या ठिकाणी कामाला लागला. ऐका, नाशिक सारख्या ठिकाणी मुलगा कामाला लागला, त्या ठिकाणी शिक्षण घेऊन काम करत असताना एक दोन वर्षाचा कालावधी गेला, त्याने लग्न केलं आणि तिकडंच राहू लागला. पण एक वर्षाच्या नंतर आईच्या परत आईकडे आला. म्हातारी झाली होती माऊली, उठता बसता येत नव्हतं तिला. आईकडं आला, आनंदाने पाच सहा महिने राहिले. पण घरामध्ये आलेल्या नवीन सुनेने बोलायला सुरुवात केली, तुमच्या म्हाताऱ्या आईची किती दिवस सेवा करू मी? एक पर तुमची आई घरात राहील, नाही तर मी तरी घरात राहील. खूप गोड वाक्य या लक्षात असू द्या.
पत्नीचा शब्द कानावरती पडला, मुलाने ऐकला. रात्रीच्या वेळेला आई खोलीमध्ये झोपलेली असताना आईचा दरवाजा वाजवला, आतमध्ये गेला. कॉटवरती झोपलेली आई, आईला आवाज दिला, आई. अंथरुणावरती आई उठून बसली. काय झालं रे पोरा, एवढ्या रात्री आलाय? शब्द उच्चारला आणि त्याला पोराने एक त्या ठिकाणी प्रत्युत्तर केलं, आई तुला एक विचारायचं, विचारू का ग? विचारू का म्हटल्याबरोबर त्या क्षणाला त्या आईच्या मुखातून वाक्य गेलं, पोरा विचार ना, काय विचारायचं तुला? तर त्या पोराचं वाक्य होतं, आई तुला इथेही काय राहायचंच आहे आणि वृद्धाश्रमातही जाऊन काय राहायचंच आहे, तू वृद्धाश्रमात जाऊन राहते का? शब्द कानावर ऐकला त्या माऊलीनं. पती गेलेला दिवस आठवला. वाक्य आहे का? पती गेलेला दिवस आठवला, डोळे भरून आले ना अंथरुणावरून उठली, पोराच्या समोर आली. एक मिनिट स्तब्ध असलेली माऊली डोळे भरून आले आणि त्या पोराला प्रत्युत्तर केलं, पोरा तुम्ही जर आनंदाने राहत असाल तर मी तिथे जाऊन राहायला तयार आहे. याचं नाव आई आहे. पोराने शब्द ऐकला, पोरगा निघून गेला. दरवाजा बंद केला आणि जुन्या कपाटातून आपल्या पतीचा फोटो काढला. छातीला लावून ती माऊली रडायची, तुम्ही जर असताना तुमच्या हाताला धरून नाशिकच्या स्टँडला भीक मागितली असती, पण वृद्धाश्रमाचं पाऊल चढले नसते. पती नावाचा आधार एकदा गेल्यानंतर कळतो बाबा. सकाळ झाली, आईनं बॅग आवरली, पोराच्या गाडीमध्ये नेऊन बॅग टेकवली. पोराने गाडी चालू केली, वृद्धाश्रमापर्यंत गाडी आली. आतमध्ये आईची बॅग टेकवली, एक लाखाचा बंडल काउंटरवरती टेकवला. वाक्य ऐकतात ना तुम्ही? त्या मुलाने एक लाखाचा बंडल काउंटरवरती टेकवला आणि निघत्या क्षणी एक वाक्य होतं, जोपर्यंत पैसे तोपर्यंत सांभाळा, पैसे संपल्यानंतर एक फोन करा फक्त. माघारी तोंड फिरवलं आणि पोरगा गाडीच्या दिशेने निघाला. गाडीच्या दिशेने जाणारा पोरगा आईनं पाहिला. आतमध्ये बसलेली माऊली दरवाजापर्यंत पळत आली. पोराकडं पाहायची, त्या गाडीकडं पाहायची, पोराकडं पाहायची, गाडीकडं पाहायची. का निघालाय आता? पण निघत्या क्षणी त्यांनी फक्त मला आई म्हणून आवाज द्यावा. काय प्रेम आहे त्या माऊलीचं. मला इथं आणून घातलंय ना, आनंदात राहू द्या, फक्त जायच्या क्षणी त्यांनी मला आई जातो बरं का म्हणून आवाज द्यावा. एवढा शब्द करिता ती माऊली त्या पोराकडं पाहिजे. गाडीत जाऊन बसला पोरगा. त्या आईला वाटायचं आता गाडीची काच खाली करून तरी मला एकदा शेवटचा आवाज देईल आणि मग जाईल. गाडीची चावी चालू केली, पोरगा निघून गेला. बाबा बाबा त्याच्यानंतर गाडगे बाबा पंधरा वर्षाचं आयुष्य त्या माऊलीला वृद्धाश्रमात लावलं बेलकर दादा. आणि शेवटच्या घटका मोजत असताना त्या माऊलीचे शब्द तेवढे फक्त घेऊन जा, आपले कीर्तन सफल होईल. शेवटच्या घटका मोजणारी ती माऊली सेवा करणाऱ्या लोकांना जवळ बोलवलं, दादा ऐका ना, माझी शेवटची इच्छा एवढीच आहे, मला वाटत नाही मी आता याच्या पुढे जगल म्हणून, पण माझी शेवटची इच्छा एवढीच आहे, ऐका ना, माझ्या पोराला एक फोन करा ना, त्याला मला माझ्या डोळ्याने पाहायचंय. त्या आईचं वाक्य होतं. किती प्रेम आहे त्या मायबापाचं, त्या माई लेकराचं. माझा मुलानं लांब जरी आणून टाकलं असलं पण शेवटच्या क्षणाला माझा मुलाला पाहायचंय. त्या सेवा करणाऱ्या लोकांनी पोराला फोन केला. त्या पोराने तिकडून सांगितलं मला दोन दिवस लागतील येण्याकरिता. आईपर्यंत बातमी पोचली. अंथरुणावरती झोपलेली माऊली डोळे बंद केली पडून राहिली. बरं का माऊल्या हो, दोन दिवसांनी तो पोरगा वृद्धाश्रमात आला. पाऊल टाकला. सत्य परिस्थिती, दोन शब्दाला काळी अंडरलाईन करून घ्या आपल्या जीवनात. आतमध्ये पाऊल टाकल्याबरोबर आईला समोर पाहिलं आणि आईचा हात हातात घेतला. दोन दिवस डोळे बंद केलेल्या माऊलीनं पोराकडे पाहिलं, डोळे उघडले आणि आवाज दिला, पोरा आला का रे? त्या पोराने मान हलवली. थोडं त्या आईचं दुसरं वाक्य होतं, पोरा आलाय खरा पण तू जेवला का रे? मरणाच्या दारात होती पण पोरगा जेवलाय का नाही चिंता करणारी फक्त आई होती. तेवढ्यावरती ती माऊली थांबली नाही. बरं का माऊल्या हो, तुमचे डोळे भरून येतील यात काय नवल आहे, त्या आईचं प्रेम आहे. त्या आईचं दुसरं वाक्य होतं, पोरा तुझ्या बापाच्याही काळात मला कुठं जाता आलं नाही, मला वाटलं तुझ्या काळात आनंदाचे दिवस आले, त्या आनंद त्या ठिकाणी मला व्यक्त करता येईल, तुम्हाला इथं आणून घातले, पण मला वाटत नाही मी जास्त दिवस जगल. मरत्या क्षणी एक गोष्ट तुझ्याकडं मागायची, तेवढं माझ्यासाठी देशील का रे? तर त्या पोराने प्रत्युत्तर केलं, आई काय पाहिजे का तुला? खायला पाहिजे का काय? आता काय खायला देतो? खायला नको. कुठं जायचंय का तुला? कुठंच नेऊ नको मला. मग काय पाहिजे तुला आई? वाक्य ऐकून घरी जा बाबा. त्यावेळेला त्या आईचं वाक्य एवढंच होतं, पोरा गेली पंधरा वर्ष झालं तू मला या वृद्धाश्रमात आणून टाकलंय. ही पत्र्याची खोली आहे. उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की इथं गरम होतंय रे, पावसाळ्याचे दिवस म्हटलं की इथं मच्छर चावतात. या पत्र्याच्या खोलीला दोन फॅन बसून देशील का रे पोरा? तुला पोराचं पती प्रति उत्तर एवढंच होतं, आई तू मरणार आहे आता, तू जाणार आहे, फॅन कशाकरिता बसून देऊ आता? तुला आईचं वाक्य होतं, पोरा तुम्हाला इथं आणून घातलं, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरम झालेलं मी सहन केलं कारण मी तुझी आई होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मच्छर चावलेली मी सहन केली कारण मी तुझी आई होते. मी जाईल आता, पण ज्या दिवशी तुझी पोरं तुला या वृद्धाश्रमात आणून टाकतील ना, तुला तुला नाही सहन होणार, म्हणून आताच फॅन बसून दे. याचंच नाव फक्त आई आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आज घेतलेल्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे
बोला बोला.
हा लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित.
हो,
आहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. बोला बोला.
माऊलीचे चित्त,
आ
माऊलीचे चित्त.
ऐसी कळवळाची,
आ
कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळा.
I ऐसे कवळात आ
ऐसी कवळाची जाती, ऐसी कवळाची जाती, ऐसी कवळाची जाती.
जा.